राज्यभरात स्वाईन फ्लूनं थैमान घातलं असून यंदाच्या वर्षात आतापर्यंत शंभर रुग्णांचा स्वाईन फ्लूनं बळी घेतलाय. राज्यात स्वाईन फ्लूचा सर्वाधिक फैलाव पुणे जिल्ह्यात पाहायला मिळतोय. इथं आतापर्यंत तब्बल एकतीस नागरिकांनी स्वाईन फ्लूमुळे प्राण गमावलेत, तर सत्तावीस जण व्हेंटिलेटरवर आहेत. त्यापाठोपाठ नाशिक जिल्ह्यात तेवीस जणांचा स्वाईन फ्लूनं बळी गेलाय. राज्यभरात आतापर्यंत स्वाईन फ्लूचे चारशे त्र्याण्णव पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत.
सगळ्यात महत्त्वाचं एक जनतेला मी आवाहन करू इच्छितो इथे की आपण गर्दीच्या ठिकाणी थोडंसं जाणं टाळलं पाहिजे.
चिट
त्याचप्रमाणे आपण शिंकताना, खोकताना रुमाल आपण तोंडावर, नाकावर ठेवला पाहिजे.
चिटफंड घोटाळा प्रकरणी तुरुंगाची हवा खाणाऱ्या मोतेवार दाम्पत्याच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. कारण मोतेवारांच्या समृद्ध जीवन विरोधात सीबीआयनं कारवाईचा धडाका लावलाय. महाराष्ट्रासह देशभरातील समृद्ध जीवनची कार्यालय सीबीआयकडून सील करण्यात येत आहेत. शेकडो कोटींचा चिटफंड घोटाळा केल्याचा आरोप महेश मोतेवारांवर आहे. समृद्ध जीवन चिटफंड घोटाळ्याअंतर्गत फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातल्या गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. I P एलमधील क्रिकेट सामन्यांवर जुगार खेळणाऱ्या चार जणांना पुण्यात अटक करण्यात आली. राजेश कक्कड, दत्तात्रय जगताप, विजय तावरे आणि संजय शहा अशी अटक केलेल्या चौघांची नावं आहेत. मुंबई विरुद्ध कोलकाता सामन्यावेळी फोनवरून बुकिंग घेऊन हे चौघं जुगार खेळत होते. भारती विद्यापीठ पोलिसांनी रविवारी रात्री साडेदहा वाजता या चौघांना अटक केली. त्यांच्याकडून क्रिकेट बुकिंगचं साहित्य, L E D T V, mobiles, calculator असा अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पिंपरी चिंचवडमधील सुहास हळदणकर हत्येप्रकरणातील अकरा आरोपींना सतरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या आरोपींमध्ये काँग्रेसचा माजी नगरसेवक सद्गुरू कदम याचाही सहभाग आहे. दरम्यान सुहास हळदणकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ हळदणकर कुटुंबीय आणि खराळवाडीतील नागरिकांनी मूक मोर्चा काढला. आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पिंपरी चिंचवड ते पुणे महामार्गावर एक मोठा अनर्थ होता होता टळला. पिंपरीहून पुण्याच्या दिशेनं विद्यार्थ्यांना घेऊन निघालेल्या स्कूल बसला हॅरिस पुलावर अचानक आग लागली. आग लागली तेव्हा जवळपास पंधरा ते वीस विद्यार्थी या बसमध्ये होते. चालकानं तातडीनं सर्व विद्यार्थ्यांना खाली उतरवलं. त्यानंतर आगीनं रौद्ररूप धारण केलं. दरम्यान अग्निशमन दलाचे जवान वाहनासोबत घटनास्थळी दाखल झाले, परंतु संपूर्ण बस तोवर जळून खाक झाली होती. सोनसाखळी चोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांना रॉकेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार कल्याणमध्ये घडला. आंबिवलीत गेल्या अनेक वर्षांपासून इराणी समाजाची वस्ती असून त्यातील अनेक जण सोनसाखळी चोरी करताना पकडले गेलेत. परिसरात चोरीचे गुन्हे वाढायला लागल्यानंतर पोलिसांनी इराणी वस्ती गाठत दोघांना अटक केलं. मात्र त्यांना सोडवण्यासाठी आलेल्या पंचवीस ते तीस जणांच्या जमावानं पोलिसांनाच धक्काबुक्की करत त्यांच्या अंगावर रॉकेल ओतलं. त्यावेळी झालेल्या गोंधळात दोन्ही आरोपी निसटून गेले. त्यानंतर खडकपाडा पोलिसांनी पंधरा महिलांसह तीस जणांविरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे.
मुंबईतल्या क्रॉफर्ड मार्केटमधील प्राण्यांचा बाजार बंद करा असे आदेश हायकोर्टात दिलेत. दुकानं पुन्हा सुरू झाली तर तुमच्यावर होणाऱ्या कारवाईला तयार राहा असा सज्जड दमही उच्च न्यायालयानं दिला आहे. पशुपक्ष्यांसाठी काम करणाऱ्या एका संस्थेनं या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी सुरू असताना न्यायालयानं हे आदेश दिलेत. या बाजारात प्राण्यांवर अनन्वित अत्याचार केले जातात. अतिशय छोट्या जागेत या प्राण्यांना बंदिस्त केले जात असल्याचे आरोप या संस्थेनं केले आहेत. शेकडो समविचारींच्या उपस्थितीत मुंबईत नास्तिकांचं महासंमेलन पार पडलं. देव तसंच दानवाला नाकारणाऱ्या या लोकांची संख्या भारताच्या एकूण लोकसंख्येच्या पंधरा टक्के असल्याचं समोर येत आहे. यंदा या महासंमेलनाच्या निमित्तानं अंधश्रद्धा निर्मूलन समिती, कम्युनिस्ट विचारधारा मानणारे सुद्धा यात सहभागी झाले होते. न्यायालयामध्ये सत्य बोलण्यासाठी धार्मिक ग्रंथाचा वापराला विरोध, नास्तिकांच्या हत्येचा निषेध आणि हत्येच्या घटना रोखण्यासाठी सरकारनं पावलं उचलावीत अशा विविध मागण्या नास्तिक मेळाव्याच्या केंद्रस्थानी होत्या. उन्हाच्या झळा वाढत असल्या तरी पुणेकरांना पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागणार नाही. कालवा समितीच्या बैठकीत पालकमंत्री गिरीश बापट यांनी यासंबंधी माहिती दिली. पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पुरेसा पाणी पुरवठा आहे. या पाणीसाठ्यातून पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाला साडेतीन टी एम सी पाणी सोडण्यात येणार आहे. दरम्यान पंधरा जुलैपर्यंत पुणेकरांना पुरेल इतकं पाणी धरणांमध्ये शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे. पुण्यात नाम फाउंडेशनकडून महाराष्ट्रातील शहीद जवानांच्या कुटुंबियांना कृतज्ञता निधी प्रदान करण्यात आला. शहीद झालेल्या वीस जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी अडीच लाख रुपये यावेळी देण्यात आले. पुण्यातील गणेश कला क्रीडा रंगमंचमध्ये नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरेंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कारगिल युद्धात असामान्य शौर्य गाजवल्याबद्दल अशोक चक्र सन्मानित सुभेदार योगेंद्र सिंग यादव यावेळी उपस्थित होते. ऑनलाईन शॉपिंगचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन अशा पार्सलच्या वितरणासाठी मुंबईनंतर आता ठाणे टपाल कार्यालयानं देखील पुढाकार घेतलाय. यासाठी ॲमेझॉन, मंत्रा, स्नॅपडील या कंपन्यांशीही टपाल खात्याचं टायअप केलं जाणार आहे. पार्सल आल्यापासून केवळ सहा तासांच्या आत ते ग्राहकांपर्यंत पोहोचेल अशी हमी टपाल खात्याकडून देण्यात आली आहे. ठाणे विभागात ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या ग्राहकांची संख्या येत्या काही दिवसात वाढल्यानं भविष्यात या योजनेचा फायदा ठाणे टपाल विभागाला सुद्धा होणार आहे. विशेष मुलांच्या बौद्धिक वाढीसाठी ठाण्याच्या जिद्द शाळेत एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. ठाणे महापालिका आणि केपन्स कंपनी यांच्या माध्यमातून सेन्सरी गार्डनचा उपयोग या तयार करण्यात आला. या अद्ययावत उद्यानात जमिनीवरची सापशिडी, पाण्याचा टँक तसंच रंगीबेरंगी झाडं आणि सुगंधी रोपंही लावण्यात आलीत. विशेष मुलांना व्यवसायाभिमुख शिक्षण देण्यासाठी आणि त्यांना स्वयंपूर्ण करण्याच्या हेतूनं या उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे.
जागतिक पार्किन्स डे निमित्त मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. युनाइट फॉर पार्किन्सन्स नावाच्या या कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या कलांचं सादरीकरण केलं. पार्किन्सन्स झाल्यामुळे यातील अनेकांच्या हातापायांच्या हालचालींवर मर्यादा आल्या होत्या, मात्र तरीही हार न मानता जिद्दीनं त्यांनी आपल्या कला सादर केल्या.